अवघ्या महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष होतं की लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या सगळ्या हजारो लाखो लाडक्या बहिणी पंधराशेवरून एकवीसशे होईल अशा अपेक्षित होत्या. केवळ लोकानुनय करणं हा एक ट्रेंड असतो, तो ट्रेंड दाखवायचा नाही म्हणून पंधराशेच राहिले की आर्थिक शिस्त म्हणून पंधराशेच राहिले, हे उत्तर आपण तिघांनी द्यावं अशी विनंती आहे.
आम्ही जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं होतं की बाबा आम्हाला निवडून द्या, आम्ही पुढं पाच वर्षामध्ये ती गोष्ट करू, बरोबर ना? शेवटी एक मराठीत म्हण आहे, सगळी सोंग येतात, पैशाचं सोंग नाही करतायत. आम्ही त्याच्या संदर्भामध्ये रिसोर्सेस वाढवण्याचं काम करतोय. आम्ही हे सगळं करत असताना आम्ही घाई करत नाही. आमचं व्यवस्थितपणे उद्याचं पाच वर्षाचं त्या ठिकाणी नियोजन आहे. आम्ही त्याही रस्त्याचा विचार करतोय, परंतु तो विचार करत असताना इतर कुठल्याही कामावर परिणाम, ज्याचा उल्लेख आता एकनाथराव शिंदे साहेबांनी केला की बाबा ह्याच्यामध्ये रेल्वे, जलमार्ग, विमानतळ, बंदरं, महामार्ग, बस वाहतूक, मेट्रो, ह्या कुठल्याही कामावर, कारण ती पण कामं झाली पाहिजे, ती पण महत्त्वाची कामं आहेत. उलट विरोधक तर असं म्हणत होते पंधराशे पण नाही करणार आता, असं म्हणत होते की नाही? आम्ही पंधराशेच्या संदर्भातले आत्ताशे छत्तीस हजार कोटीचं तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे आणि आम्ही कुठं काही शब्द फिरवायला इथं बसलेलो नाहीये. आम्हाला पण जनतेने पाठबळ दिलेले आणि ते पाठबळ देत असताना कुठेही आर्थिक शिस्त न मोडून देता त्याच्यामध्ये त्या सगळ्याचा साकल्याने विचार करून आम्ही त्या ठिकाणी पुढं.
या योजनेत अपात्र केलं जात असल्यानं महिलांनी संताप व्यक्त केलाय. तसंच अपात्र केलेल्या महिलांना पात्र न केल्यास हायकोर्टात जाण्याचा इशारा दिलाय. निवडणुकीपूर्वी पात्र केलं आणि आता अपात्र का करता, तसंच अधिकाऱ्यांनी पहिले कागदपत्रांची तपासणी का केली नाही असे सवाल या संतप्त लाडक्या बहिणीने उपस्थित केले.
लाडक्या बहिणीचे बावीस हजाराच्या वर फॉर्म हे अपात्र करत आहे. आमची मागणी एवढी आहे की त्या अपात्र झालेल्या महिलांना पुन्हा पात्र केलं पाहिजे, कारण यामध्ये त्या महिलांचा दोष नसून तो अधिकाऱ्याचा दोष आहे. कारण अधिकाऱ्यांनी ते फॉर्म चेक केले नाही आणि त्यांच्यावर कोणतं भूतसवार झालं होतं हे आम्हाला नाही माहिती, परंतु त्यांनी ते फॉर्म त्यावेळेला चेक करून जर महिला अपात्र असेल तर त्यांना त्याच वेळेला अपात्र करायला पाहिजे नव्हतं. आणि जर आता जर या महिलांना जर लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळाला नाही तर आम्ही त्यांच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करू.